पाटील साहेब, शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. काय असं घडतंय नेमकं की ठाण्यामध्ये शिंदेंनी धक्का दिलाय राष्ट्रवादीला?
धक्का देण्यापेक्षा एखादा माणूस जेव्हा राजकारणात येतो, समाजकारणात येतो, तर त्याची अपेक्षा असते आपण ज्या विभागाचं नेतृत्व करतोय त्याचा विकास. आणि शिंदे साहेबांबद्दल आम्ही बोलणं म्हणजे सूर्याबद्दल आम्ही काय बोलणार? जो विकास त्यांनी केलाय हा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला, त्यामुळे आम्ही सांगायची काही गरज नाही. आणि मुळात म्हणजे आम्हाला विकासाची एवढी सवय की ज्या जितेंद्र आव्हाडसारख्या माणसाबरोबर कामं केलेली आम्ही माणसं, पण केवळ आता सत्ता नसल्यामुळे मधल्या काळामध्ये आमच्या कळव्याचा विकास रखडला होता की बाबा सत्ता आज येणारच नाही वगैरे असं आमचं बिलकुल म्हणणं नाही. पण वेळ आमच्या कळव्याकडे नाही आहे, कारण महत्वाचा जो मुद्दा आहे आमच्या कळव्याचा रिडेव्हलपमेंटचा किंवा नवीन डीपी प्लॅनमुळे जो कळव्याचा ज्या पुनर्वसन अशक्य होतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या सगळ्यांना जवळजवळ 40 वर्ष जुन्या बिल्डिंगी आहेत. आज लोकांना 5-1 वर्षात त्या बिल्डिंगी खाली कराव्या लागतील. काही लोक इमारती रिपेअर करतायत, पण स्टॅबिलिटी सर्टिफिकेट 3 वर्षाच्या वर मिळत नाहीये. त्याच्यामुळे मग येणाऱ्या भविष्यात जर आत्ताच विचार नाही केला तर कसं काय होणार आहे? आणि शिंदे साहेबांशी आम्ही बोललो, या विषयांवर चर्चा केली, त्यांनी या सगळ्यांना आम्हाला आश्वासन दिलं. पण आपणही पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये आव्हाड साहेबांनी देखील आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगितलं होतं की जी कळव्यात विकास कामं झाली त्याला शिंदे साहेबांनी निधीची कधीच कमतरता पडून दिली नाही. त्यामुळे एका विकास पुरुषाकडून एका महाविकास पुरुषाकडे आम्ही जातो आणि याचा एकच उद्देश आहे की आमच्या विभागाचा पूर्ण व्हावा, विकास व्हावा. शेवटून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की राजकारण हा लोककल्याणकडे राज्याकडे जाणारा महामार्ग आहे आणि सत्ता हे त्याचं साधन आहे. आणि ते साधन आम्हाला या आमच्या एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून जर मिळत असेल तर लोकांसाठी आम्ही त्याचं हे करणं केवळ भावनेच्या ह्याच्यात अडकून आपण निर्णय चुकीचे घेण्यापेक्षा आपण काहीतरी एक नवा निर्णय घेऊया जेणेकरून लोकांचा विकास करावा. कारण वेळ ना कळव्याकडे आहे ना आम्ही अजून किती वर्ष राजकारण करणार आहोत, पण जेवढं करू तेवढ्यात भरभरून काहीतरी देऊ याच अपेक्षांनी आम्ही आलेलो आहोत.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय.
हो हो
तुम्ही काही मन की बात केली आहे शरद पवारांसोबत किंवा तिथल्या लोकल आमदारांसोबत पक्षप्रवेश करण्यापूर्वी, किंवा काय तुमची?
नाही, मन की बात अशी नाही की हे वर्षभर चालू होतं, काही चर्चा झाल्या, विकास कामांबद्दल चर्चा झाल्या, काही गोष्टीत असमर्थता दाखवली गेली आम्हाला. म्हणजे असं नाही की आम्ही पटकन निर्णय घेतलाय किंवा आजकाल जो उठतोय आणि सांगतोय मी विकासासाठी गेलोय, खरा विकास आमचाच करायचा होता, त्या चर्चा आपण ऐकतोयच. पण प्रांजळपणे सांगतो की दिसत होतं आपल्याला की नाही आणि आपल्याकडे वेळ पण नाहीये. त्यामुळे त्या ह्याच्यात आणि शिंदे साहेबांची डेव्हलपमेंटचं हे बघून आम्ही त्यांच्या मागे आलो, त्यांच्याकडनं काही कमिटमेंट घेतल्यात आणि त्याच भरोश्यावर आम्ही आलेलो आहोत.
काल एक मोठा निर्णय आलाय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात घ्यावा, त्या अनुषंगाने घेतलेला निर्णय.
वास्तविकता निर्णय कधीच झाला होता, परंतु शिंदे साहेबांची वेळ त्यांना मिळत नव्हती आणि योगायोग असा की आमची चर्चा झाली आणि हा मेसेज आलाय.
ताई, तुम्ही काय बोला?
निश्चितच विकास, विकास आणि विकास या एकाच एजेंडावर आम्ही हा पक्षप्रवेश केलेला आहे. जसं सांगितलं की माननीय जितेंद्र आव्हाड साहेबांनी पण कळव्याचा विकास केला, पण आता कळव्याची गरज फार मोठी आहे. क्लस्टर डेव्हलपमेंट हा फार मोठा विषय आहे. त्यासाठी प्रत्येक शासन लेवलवर आणि बरेच मोठे निर्णय होणं गरजेचं आहे. आणि ह्या सगळे निर्णय घेताना आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांचा फार उपयोग होईल आणि त्यांचा आमचा आशीर्वाद असणं फार गरजेची गोष्ट आहे कळव्याच्या विकासासाठी. खरे विकास, विकास आणि विकास, कळव्याचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आम्ही हा पक्षप्रवेश केलेला आहे.
विद्यमान आमदार जितेंद्र आव्हाड आहेत कळवा मुंब्र्याचे, तर यापूर्वी काही असा विकास दिसून आला नाही का तुम्हाला?
निश्चितच विकास झाला, आव्हाड साहेबांच्या माध्यमातून कळव्याचा विकास झाला, पण जसं आता कळव्याकडे रिडेव्हलपमेंट हा म्हणजे आम्ही जिथे जिथे जातोय, जो लोक भेटतायत आम्हाला, त्यांचा रिडेव्हलपमेंट हा मोठा विषय आहे आणि त्यांना जेवढं चटई क्षेत्र आत्ता उपलब्ध आहे तेवढं तरी त्यांना देणं आमचं कर्तव्य आहे. त्यांचं राहतं घर त्यांना त्याच प्रमाणात उपलब्ध करून देणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि
यापूर्वी तुमचं बोलणं झालंय का जितेंद्र आव्हाडांसोबत या अनुषंगाने काही?
निश्चितच म्हणजे आम्ही म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांचा निर्णय आम्हाला नंतर कळला, जो न्यायालयाने दिला त्याच्या 2 दिवस आधीपासूनच आमचं हे म्हणजे हा पक्षप्रवेशाचा प्रोसिजर चालू होती. अचानक 1-2 म्हणजे 2 तासात होणारी प्रोसिजर नाही, तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे ते एकत्र दोन्ही गोष्टी आल्या, हे म्हणजे योगायोग म्हणायचा हा. पण हे आमचं म्हणजे जसं वर्षभरापासून या प्रोसेसमधनं आम्ही जात आहोत.
ओके. ताई तुम्ही काय सांगाल? मध्ये या.
आम्ही आज प्रवेश केलाय, माननीय मिलिंददादा पाटील यांच्या समेतच आम्ही प्रवेश केलाय. आता त्यांनी जे सांगितलं की ह्या कळवा भागातील विकास ह्यापूर्वी आणि आताही विकास होत आहेच, आव्हाड साहेबांनी केलेलाच आहे, पण माननीय शिंदे साहेबांनी यांनी खारेगावमध्ये आता जो विकास त्यांचा आणि श्रीकांत शिंदे साहेब यांच्या खासदार निधीतून खारेगावमध्ये बराचसा विकास आता होत आहे आणि त्याला अनुसरून आम्ही आज प्रवेश घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
ठीक. एक मिनिट व्हिज्युअल.